नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत चमचमीत रस्सम वडा. पण तो वडा करायच्या अदो अगोदर आपल्याला रस्सम मसाला करायचा आहे आणि नंतर मग त्याचं रस्सम कसं बनवायचं, सोबतच खोबऱ्याची चटणी आहे तीही कशी बनवायची, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यामध्ये मी दोन तीन खास ट्रिक दिलेत की जेणेकरून आपला वडा जो आहे तो मऊ जाळीदार कसा होईल, ह्याच्यासाठी एक खास ट्रिक मी या व्हिडिओमध्ये वापरलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पहिल्यांदा आपण रस्सम मसाला कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. हा मसाला तुम्ही तीन ते चार महिने आरामात स्टोअर करू शकता. याच्यापासून तुम्ही रस्सम बनवू शकता, रस्सम राईस बनवू शकता. अत्यंत उपयुक्त असा हा मसाला आहे, एकदम टेस्टी लागतो. तो आधी आपण कसा करायचा ते बघणार आहोत. इथं मी धने ते ते तीन चमचे घेतलेले आहेत, मिरे घेतलेत ते मी दोन चमचे घेतलेले आहेत आणि जिरे आहेत ते एक चमचा आहे. हे मेथ्या आहेत त्या अर्धा चमचा घेतल्या आहेत. हरभऱ्याची डाळ आहे आणि ही तुरीची डाळ आहे. हरभऱ्याची डाळ जी घेतली आहे ती आहे दीड चमचा आणि तुरीची एक चमचा घेतली. इथं दोन प्रकारच्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा दहा बारा आहेत त्या. एक ही काश्मीरी आहे आणि एक आपली रेशीम पट्टा मिरची घेतली. हळद घेतली अर्धा चमचा. इथं अर्धा कप कढीपत्ता घेतला आहे आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. इथं साधारण ते एक दीड चमचा असेल. तर एवढं साहित्य आपल्याला जे आहे ते रसम मसाला करायला लागलं. एका पॅनमध्ये पहिल्यांदा आपण मिरची भाजून घेऊया. इथं दोन प्रकारच्या मिरच्या, एक रेशीम पट्टा घेतली, एक काश्मीरी घेतलेली आहे. दहा बारा दहा बारा आहेत दोन्ही. त्या आधी भाजून घ्यायच्या. एकदम मंद आचेवर अशा कडकडीत होऊन होऊन द्यायच्यात त्याला, कारण मिरची मऊ पडलेली असते, त्यामुळे मंद आचेवरच तिला भाजून घ्यायची. साधारण एक पाच ते दहा मिनटं लागतात एकदम मंद आचेवर आपल्याला मिरची भाजायला. हा मसाला तुम्ही तीन ते चार महिने आरामात स्टोअर करू शकता. आता मिरच्या आपल्या भाजून झाल्या की मग त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं.
आता सुरुवातीला आपण डाळी दोन्ही भाजून घ्यायच्या. पहिल्यांदा इथं मी हरभऱ्याची डाळ घेतली. हरभऱ्याच्या डाळीचं प्रमाण आहे ते दीड चमचा घेतलेलं आहे आणि तुरीची डाळीचं जे प्रमाण आहे ते मी इथं एक चमचा घेतलेला आहे. डाळीही थोड्याशा लाल होईपर्यंत भाजून घ्यायच्या. खमंग असा वास त्याचा सुटला की मग बंद करायचं. अशा पद्धतीने लाल छानपैकी झालेले आहेत. मग त्याच्यामध्येच मिरे टाकून घ्यायचे. मिरेसुद्धा आहेत ते आहे दोन चमचे घेतलेलं आहे प्रमाण. हे सगळं पोहे खायचा जो चमचा आहे त्यानं मी हे प्रमाण घेतलेलं आहे. आता मिरे थोडे भाजत आले की मग त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे, धने टाकून घ्यायचे आधी. धन्याचं प्रमाण तीन चमचे घेतलेलं आहे. सगळ्यात जास्त प्रमाण जे आहे ते धन्याचं आहे. तीन चमचे धने आहेत. मग धने थोडे भाजत आले की मग त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे जे आहेत ते एक चमचा घेतलेला आहे. हे सर्व मंद आचेवरच भाजायचं. पुन्हा एकदा मी प्रमाण सांगते तुम्हाला. तीन चमचे जे आहेत ते धने आहेत, दोन चमचे आहेत ते मिरे आहेत, जिरा आहे ते एक चमचा घेतला आहे. त्यानंतर तुरीची डाळ एक चमचा घेतली, हरभऱ्याची डाळ आहे ती मी दीड चमचा घेतली. आता इथं मी कढीपत्ता टाकते, तोही साधारण एक अर्धा कप आहे. स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण मेथ्या ज्या घेतल्यात ते साधारण एक छोटासा अर्धा चमचाच घ्यायचा आहे. एक टेबल एक टी एस पीच घ्यायचं आहे मेथ्या. मेथ्या ह्याच्यात भाजायच्या नाही, शेवटी त्या भी हे करायच्या, टाकायच्या मसाला करताना. कढीपत्ता पण जरासा असा कडकडीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. सर्व मसाला आहे तो एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचा आणि मग शेवटी त्याच्यामध्ये मेथ्या टाकून घ्यायच्या. गॅस बंद करायचा, कारण आपली कढई जी आहे ती गरम झालेली असते. त्या कढई कर गरम असलेल्याच कढईवर तेवढ्या ह्याच हीटवर मेथ्या छानपैकी भाजल्या जातात, त्यामुळे गॅस बंद करायचा आणि शेवटी मग मेथ्या टाकायच्या मसाल्यामध्ये. एक दोन तीन मिनटं हलवायचं.
तर हा मसाला जो आहे तो आपल्याला एकदम थंड करून घ्यायचा. अशा पद्धतीनं मी हे थंड करायला ठेवलेलं आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचा आणि नंतरच मग याला बारीक करून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. सुरुवातीला मिरची टाकून घ्यायची, ती अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची आणि मग नंतर त्याच्यामध्ये हे बाकीचा जो आपला मसाला घातलेला आहे, भाजलेला आहे तो टाकायचा. आणि शेवटी हळद टाकायची. अशा पद्धतीने एकदम बारीक पावडर करून घ्यायची. शेवटी मग त्याच्यावर हळद टाकून परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून मसाला तयार करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हा रस्सम मसाला तयार झालेला आहे. तर आता आपला रस्सम मसाला तयार झाला आहे. आता आपण रस्समची तयारी करूया. तर इथं मी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती साधारण एक वन फोर्थ कप घेतलेली आहे आणि ती कुकरला आधी शिजवून घ्यायची एक तीन शिट्ट्यांनी. त्यानंतर इथं रस्समला जे लागणारं साहित्य आहे ते इथं मी दोन टोमॅटो घेतलेत. त्यानंतर इथं चिंच मी भिजत घेतली, साधारण लिंबा एवढी आहे ती भिजत घातलेली आहे. रस्सम मसाला तीन चमचे घेतलेला आहे. थोडीशी मोहरी घेतली एक अर्धा चमचा, कोथिंबीर आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत, एक सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कढीपत्ता आहे, एक चार बोर मिरची आहे, ही फोडणीला टाकतात, दिसते खूप छान ती आहे. ती नसेल तर तुम्ही दुसरी सुकी मिरची घेतली तरी चालेल. आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. तर पहिल्यांदा एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की मग त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. त्यानंतर ज्या आपल्या सुक्या मिरच्या आहेत त्या टाकायच्या. थोडासा हिंग टाकून घेतला आहे मी आधी. त्यानंतर सुक्या मिरच्या टाकायच्या, हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि व्यवस्थित हलवायचं हे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही हिरव्या मिरचीचं सुद्धा प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. इथं मी दोन मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर मग ह्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा, तोही चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा, जेणेकरून त्याचा कच्चापणा जाईल. अशा पद्धतीने आपला लसूण पण लालसर व्हायला लागलेला आहे छान.
तुमच्याकडं बोर मिरची नसेल तर आपली साधी सुकी मिरची टाकली तरी चालते. दिसायला छान दिसतं म्हणून इथं मी गो गोल जी बोर मिरची मिळते फोडणीला टाकण्यासाठी ती मी वापरली. आणि मग त्याच्यामध्ये बारीक चिरून टोमॅटो टाकायचा. हा टोमॅटो आपल्याला छानपैकी तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. साधारण एक दहा मिनटं लागतील आपल्याला टोमॅटो पूर्ण असा स्मॅश व्हायला. चांगला टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. जेवढा तुम्ही छानपैकी शिजवून घ्याल त्याला तेवढं रस्सा आपला छान टेस्टी होणार आहे. आपला टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे लवकर कुकिंगची प्रोसेस होते, त्यामुळे मी मीठ टाकून घेतलेलं आहे टोमॅटोवर. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. त्यामुळे काय होतं, लवकर शिजण्यास मदत होते. अशा पद्धतीने आपलं बघा टोमॅटो आता छानपैकी शिजत आलेला आहे. एकदम असा शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे बघा. आता यावेळी असं तेल सुटलेलं दिसलं की मग ह्याच्यामध्ये आपण जी डाळ ठेवली होती कुकरला शिजवायला ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. थोडीशी त्या अगोदर मी हळद टाकून घेते. तेल सुटलं की समजायचं की टोमॅटो आपला छान शिजलेला आहे. मग त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते, आपला मसाला पण लागल्यास टाकून घेते. हा साधारण मी तीन चमचे टाकलेला आहे रस्सम मसाला. मग आता त्याच्यामध्ये आपली जी डाळ कुकरला लावली होती ती छानपैकी बारीक घोटून मग ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि आता तुम्हाला रस्सम किती घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता पाणी. तुम्हाला किती पातळ हवं आहे किंवा थोडंसं घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता ह्याच्यामध्ये. पण शक्यतो रस्सम जे आहे ते थोडंसं पातळच असतं. मग ह्याच्यामध्ये मी आपण जी चिंच भिजत घातली होती ते ती बारीक करून टाकलेली आहे. आणि मग ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते.
पाणी टाकल्यावर ह्याला छानपैकी उकळून द्यायचं आहे अशा पद्धतीने. तुम्हाला किती अजून हवं आहे पातळ त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि एक दहा मिनटं परत त्याला छानपैकी उकळून द्यायचं. तर अशा पद्धतीने आपलं हे रस्समसुद्धा छान तयार झालेलं आहे. इथं उडदाची डाळ मी एक सहा तास भिजत घातलेली होती. आता ती मी वाटायला घेते. पूर्ण पाणी काढून घ्यायचं डाळीतलं. आणि डाळ वाटताना कंटिन्युअस मिक्सर चालू नाही करायचा, थोडासा चालू बंद करून चा मग डाळ बारीक करायची. आता आपल्याला याच्यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकायचे की जेणेकरून आपले वडे जे आहेत ते छान मऊ जाळीदार होणे होतील. तर याच्यासाठी मी इथं दोन आईस क्यूब घेतले, त्या मी ह्याच्यामध्ये टाकते. डाळ बारीक करताना दोन आईस क्यूब टाकायच्या, जेणेकरून डाळ गरम होत नाही आपण मिक्सरला वाटताना आणि चांगली वाटली जाते. अजून आपली डाळ बारीक झालेली नाही आहे. अजून एकदा मिक्सर फिरवून मग चांगली वाटून घ्यायची. सुरुवातीला मिक्सर चालू बंद चालू बंद करून डाळ वाटायची आणि नंतर मग आईस क्यूब टाकून छान वाटून घ्यायचं परत डाळ. अजून मी दोन आईस क्यूब टाकते ह्याच्यामध्ये आणि वाटून घेते चांगली. बघा तुम्ही अशा पद्धतीने आपली ही डाळ छानपैकी वाटून होते. पाणी अजिबात नाही टाकायचं डाळ वाटताना. अशा पद्धतीने छान बारीक डाळ वाटून घ्यायची. आईस क्यूबमुळं काय होतं, डाळ गरम होत नाही मिक्सरमध्ये, कारण मिक्सरमध्ये आपण कंटिन्युअस फिरवलं की डाळ गरम होते. आणि सगळं हे जे मिश्रण आहे ते एका बाउलमध्ये असं काढून घ्यायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं, एकाच दिशेनं हलवायचं असं, आणि चांगलं चमच्याच्या मदतीने असं चांगलं एकसारखं असं फेटून घ्यायचं. जेवढं तुम्ही छान फेटाल ना तेवढे वडे आपले छान मऊ जाळीदार होणार आहेत. त्याच्यामध्ये हवा भरली जाते ह्या बॅटरमध्ये, त्यामुळे छान फेटायचं अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकून घेते, ज्यामुळे वड्याची टेस्ट खूप छान लागते. थोडीशी हिरवी मिरची पण वाटून मी टाकते, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आलं लसणाने थोडीशी इथं कोथिंबीर पण टाकते. आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरची, थोडीशी नकळत कसुरी मेथी टाकते, त्यामुळे खूप छान वडे टेस्टी लागतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये.
हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्ही आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही प्लेनसुद्धा मग वडे करू शकता. मीठसुद्धा आपल्या टेस्टनुसार टाकून घ्यायचं आणि सगळं परत व्यवस्थित हे बॅटर जे आहे ते असं मिक्स करून घ्यायचं सगळं. त्याच्यामुळे थोडे वडे टेस्टी लागतात आपले आलं लसूण मिरची कोथिंबीर टाकल्यामुळे. आता हे पीठ जे आहे ते आता तयार झालेलं आहे की नाही हे करण्यासाठी एक ट्रिक मी सांगते तुम्हाला. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं थोडंसं आणि थोडंसं पीठ घ्यायचं आणि हे पीठ जे आहे ते पाण्यामध्ये असं टाकून घ्यायचं बघा बघा. आणि आता हे जे पीठ आहे ते खाली जर बुडायला बुडलं असेल तळाला तर म्हणायचं नाही आपलं हे पीठ झालं. आणि हे जे वर जर तरंगायला तरंगत असेल अशा पद्धतीने बघा तर आपलं हा वड्यासाठी व्यवस्थित आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे असं समजायचं आपण. कारण आपलं पीठ आहे ते बघा वर आलेलं आहे तरंगून, त्यामुळं आपला हे वड्याचं बॅटर एकदम छानपैकी तयार झालेलं आहे. आता आपण वडे तळण्यासाठी घेऊया. तर इथं मी तेल कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे. आता हे पण तेल आपल्याला तापलेलं आहे की नाही वड्यासाठी व्यवस्थित, तर त्याच्यासाठी सुद्धा थोडंसं मी इथं पीठ टाकून घेते. आता पीठ टाकल्या टाकल्या जर पटकन वर आलं तर समजायचं व्यवस्थित आपलं जे तेल जे आहे ते तळण्यासाठी तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने बघा ते पीठ पण पटकन वर आलं म्हटल्यानंतर तेल व्यवस्थित आपलं इथं तापलेलं आहे. आता तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वडे इथं करू शकता. इथं मी छोटे छोटे वडे करते. वडे सोडताना गॅसची फ्लेम हाय करायची आणि नंतर मग लो करायची. पूर्ण वडे टाकून झाल्यानंतर मग गॅस थो मंद ठेवायचा, कारण सुरुवातीला टाकल्या टाकल्या पीठ आपले तेल थोडंसं मग थंड होतं, त्यामुळं गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची. आणि मग नंतर सगळं टाकून झाल्यावर मग बारीक करून मग व्यवस्थित तळून घ्यायचे वडे. थोडेसे सेट झाले की मग झाऱ्याने हलवून पलटी करून घ्यायचे. हळूहळू वड्यांवर तेल टाकायचं आणि मग पलटी करायचे आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनी चांगले तळून घ्यायचे. जास्त गर्दीसुद्धा तेलामध्ये करायची नाही वड्यांची. थोडेसे खेळते राहतील इतपतच सोडायचे. जास्त गर्दी केली की मग व्यवस्थित तळले जात नाही. आणि सारखं व्यवस्थित असं हलवून मग दोन्ही बाजूनी चांगले तळून घ्यायचे.
दोन्ही बाजूनी चांगले तळून घ्यायचे आहेत वडे. डाळ शक्यतो आपली ही जी आहे ती सहा तास भिजली पाहिजे, त्यामुळे वडे चांगले होतात. आणि मी सांगितलेली ट्रिक वापरून एकदा नक्की हे असे वडे करून बघा आणि मला सांगा कसे तुमचे वडे होत आहेत ते. दोन्ही बाजूने ते वडे चांगले भाजायला छानपैकी सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपले हे वडेसुद्धा आता हे तयार झालेले आहे. आपलं रस्सम तयार आहे, आपले वडे तयार आहेत. तर आपल्याला आता चटणी करायची आहे. तर इथे मी ओलं खोबरं घेतले, पण ह्याची पाट जी आहे ती अशा पद्धतीने काळी असते, मग आपल्याला ती नको आहे. तर ह्याच्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला छोटीशी सांगते. छोटी खिसणी घ्यायची आणि हे पाठीचा जो भाग आहे ना तसा खिसणीवर खिसून घ्यायचा अशा पद्धतीने. बघा असं काळं पूर्ण निघून जातं खोबऱ्याचं, आपल्याला पांढरं शुभ्र असं खोबरं मिळतं बघा, जेणेकरून चटणी आपली पांढरी होते, काळपटपणा त्याच्यामध्ये येत नाही. त्याच्यासाठी ही छोटीशी ट्रिक मी तुम्हाला सांगितली आहे. तर आता खोबरं आपलं हे छानपैकी बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं मी आल्याचा तुकडा टाकते, दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकून घेते, एक हिरवी मिरची टाकते, कोथिंबीर धुवून टाकते, थोडासा पुदिना असला तर नक्की पुदिना टाका. पुदिन्याने खूप सुंदर टेस्ट लागते खोबऱ्याच्या चटणीची, त्यामुळे पुदिना आवर्जून तुम्ही टाका ह्याच्यामध्ये. आणि नंतर मग शेवटी मी ह्याच्यामध्ये दही टाकून घेते, साधारण दोन चमचे. दह्याने पण खूप छान टेस्ट लागते. जर दही नसेल तुमच्याकडं तर थोडंसं या ठिकाणी तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल, पण शक्यतो दही वापरण्याचा प्रयत्न करा, कारण त्याने टेस्ट खूप छान लागते. थोडीशी साखर टाकायची, टेस्ट छान बॅलन्स होते साखरेमुळे. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं, कारण आपल्याला हे छान वाटलं जा गेलं पाहिजे, त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरला छानपैकी हे वाटून घ्यायचं. मी जी सांगितली आहे खोबऱ्याची ट्रिक ही नक्की तुम्ही वापरून बघा. अशा पद्धतीने बघा बारीक झालेली आहे आपली ही खोबऱ्याची चटणी. तर ह्याच्या ह्याच्यावर आपल्याला एक तडका टाकून घ्यायचा. तडक्यामुळे त्याची आणखीन छान टेस्ट वाढते. थोडीशी जिरं मोहरी तेलात टाकून घ्यायची. लाल सुकी मिरची असली तर ती टाकायची. थोडासा कढीपत्ता टाकायचा, हिंग टाकायचा.
हा जो तडका जो आहे तो चटणीवर टाकला ना की खूप आणखीन त्याची टेस्ट वाढते, त्यामुळे नक्की तडका टाका तुम्ही चटणीवर. थोड्याशा भाजून घ्यायच्या मिरच्या आणि हे ओतायचं मिश्रण आपण जे वाटण केलं होतं चटणीचं त्याच्यावर, आणि मग मिक्स करायचं चांगलं. तर अशा पद्धतीने बघा आपली ही चटणीसुद्धा आता छान तयार झालेली आहे. खूप छान लागते ह्याची टेस्ट. तर आता आपण असेंबल करूया सगळं. तर इथं आपली आता चटणी तयार झालेली आहे, आपलं रस्समसुद्धा तयार झालेलं आहे. वडेसुद्धा आपले झालेले आहेत. रस्सम तुम्ही पातळ केलं तरी चालेल, थोडंसं घट्ट ठेवलं तरी चालेल, पण शक्यतो पातळच असतं हे रस्सम. अशा पद्धतीने आपल्या ह्या छानपैकी रस्सम मसाला बनवून आपण हे रस्सम बनवलेलं आहे, वडे बनवलेले आहेत, त्याचसोबत ही ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे. रस्सम पावडर तुम्ही तीन ते चार महिने आरामात स्टोअर करू शकता. तर ही कशी वाटली रेसिपी ही नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ही रस्सम वड्याची रेसिपी एकदा जरूर ट्राय करा आणि तुमचे वडे कसे झालेत हेही मला कमेंट करून सांगा. सोबतच चटणीची सुद्धा रेसिपी ही सुद्धा नक्की तुम्ही ट्राय करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.